वय वर्ष 60, बीपीची गोळी सुरू आहे, तर मग व्हायग्रा घेऊ शकतो का? अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो किंवा याच स्वरूपाच्या काही कमेंट्स पाहायला मिळतात. या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आजचा हा आपला व्हिडिओ आहे. या विषयावरती ऑलरेडी आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तरी देखील या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ अत्यंत माहितीपूर्ण आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब कराच, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका. नमस्कार, मी डॉक्टर विनायक शिंदे आणि आपण पाहत आहात Dr Vinayak Shinde official YouTube channel. तर सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. व्हायग्रा काय असतं? तर व्हायग्रामध्ये सिल्डेनाफिल नावाचं एक ॲक्टिव्ह औषधी द्रव्य असतं, म्हणजेच PDE5 inhibitors असतात. हे काय करतात? लिंगामध्ये रक्तप्रवाह वाढवण्याचं काम करतात, ज्यामुळे लिंगामध्ये ताठरता येण्यासाठी मदत होऊ शकते. ज्यांना इरेक्टाईल डिस्फंक्शन आहे, म्हणजे लिंगात ताठरता येत नाही, अशा व्यक्तींमध्ये व्हायग्रा दिली जाते. व्हायग्रा घेतल्यानंतर रक्तवाहिन्या ह्या सैल होतात, त्यामुळे रक्तदाब हा काहीसा कमी होतो. मग तुम्ही आता असे म्हणाल की चांगलं आहे ना, मग ज्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे अशा व्यक्तीमध्ये तर व्हायग्रा चांगलं कार्य करेल. परंतु प्रश्न इथे ज्यांना बीपीच्या गोळ्या सुरू आहेत अशा व्यक्तींच्या संदर्भात आहे. ज्यांना ऑलरेडी बीपीच्या गोळ्या सुरू आहेत, म्हणजे बीपी कमी होण्याच्या, तर अशा व्यक्तींमध्ये व्हायग्रा दिल्यानंतर बीपी खूपच कमी होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. विशेषतः ज्यांना नायट्रेट्सच्या गोळ्या सुरू आहेत. नायट्रेट्स हे प्रत्यक्ष बीपीवरती काम करत नाही, परंतु ज्यांना चेस्ट पेन आहे किंवा हृदयाचा आजार आहे अशा व्यक्तींमध्ये नायट्रेट्स वर्गातील काही गोळ्या दिल्या जातात. अशा जर गोळ्या तुम्ही घेत असाल आणि सोबत व्हायग्राही घेत असाल तर तुमचा बीपी अजून कमी होऊन, अतिशय कमी होऊन तुम्हाला बेशुद्ध होणे, म्हणजे शुद्ध हरपून जाणे, हृदयावरती विपरीत परिणाम होणे, अगदी प्राणघातक परिणाम देखील होऊ शकतो. त्यामुळे ज्यांना नायट्रेट्स वर्गातील गोळ्या चालू आहेत किंवा नायट्रेट्स औषधयुक्त अशा गोळ्या सुरू आहेत अशा व्यक्तीने कटाक्षाने व्हायग्रा घेण्याचं टाळावं, म्हणजे व्हायग्रा वर्ज्य करावी. मग आता तुम्ही म्हणाल की सर, ज्यांना बीपीचा त्रास आहे, ज्यांना बीपीच्या इतर गोळ्या सुरू आहेत, त्या सर्वांनाच हा नियम लागू होतो का? म्हणजे कोणतीही बीपीची गोळी घेतली तरी देखील व्हायग्रा घ्यायचीच नाही का? तर असंही बिलकुल नाही. काही बीपीच्या गोळ्या सुरू असल्यानंतर देखील व्हायग्रा गोळी तुम्ही घेऊ शकता, परंतु यासाठी तुम्हाला तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली काही तपासण्या करून घ्याव्या लागतील, त्यांचं मार्गदर्शन देखील घ्यावं लागेल. आता तज्ज्ञ डॉक्टर म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना असं वाटेल की सेक्सॉलॉजिस्ट. इथे सेक्सॉलॉजिस्ट असा अर्थ न घेता तज्ज्ञ डॉक्टर म्हणजे तुम्ही फिजिशियन किंवा कार्डिओलॉजिस्ट असा घेऊ शकता. फिजिशियन म्हणजे तुम्ही ज्या डॉक्टरांच्या सल्ल्याने बीपीची गोळी सुरू केलेली आहे, जे हृदयाचे डॉक्टर आहेत, अशा डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. त्या डॉक्टरांना तुम्ही जाऊन भेटा. ते तुमचे रेग्युलर डॉक्टर असतात, त्यांना तुमची प्रकृती, शरीर संपूर्णपणे माहीत असतं, तुम्हाला कोणती गोळी दिली ते देखील माहीत असतं. त्यामुळे त्या गोळीचा आणि व्हायग्राचा काही संबंध आहे का, त्यांचं एकमेकात काही इंटरॅक्शन होते का, हे त्या डॉक्टरांना चांगलंच माहीत असतं. त्यामुळे त्या डॉक्टरांना भेटणं आवश्यक आहे. लाजू नका, घाबरू नका. त्यांना सांगा की मला काही दिवसांपासून अशी अशी समस्या होत आहे, तर मला व्हायग्रा घ्यायची आहे, तर मी घेऊ का? ते तुम्हाला आणखी काही माहिती विचारतील, त्यानुसार तुम्हाला काही तपासण्या ॲडवाईस करतील. त्या तपासणीमध्ये कोणत्या तपासण्यांचा अंतर्भाव असतो, तर ECG सांगतील, 2D echo सांगतील, TMT म्हणजे स्ट्रेस संदर्भात एक टेस्ट असते ती सांगू शकतील. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा BP कंट्रोलमध्ये आहे का नाही हे पाहतील. या सर्व गोष्टींचा विचार केल्यानंतर तुम्हाला गोळी बदलून द्यायची का याचाही विचार करतील किंवा आणखी एखादा पर्याय सुचवतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खरंच तुम्हाला गोळीची आवश्यकता आहे का हेही ते ठरवतील. बऱ्याचदा थोडासा मानसिक थकवा किंवा थोडंसं मानसिक टेन्शन आल्यानंतर देखील तात्पुरतं इरेक्शन जाऊ शकतं. या सर्व गोष्टींचा विचार करून तुम्हाला खरंच व्हायग्रा गोळीची आवश्यकता आहे का नाही हे देखील ते सांगू शकतील किंवा इतर पर्याय देखील सुचवू शकतील. त्यामुळे तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन अवश्य घ्या. नेहमी गोळी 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 असंच करत बसू नका. फक्त गोळी नाही तर मूळ कारण शोधणं खूप गरजेचं असतं. ते कारण शोधून त्यानुसार ट्रीटमेंट करणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे स्वतःच्या मर्जीने औषधं घेऊ नये. तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन किंवा तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला हा अतिशय महत्त्वाचा असतो. व्हायग्रा या गोळी संदर्भात मी ऑलरेडी एक लॉंग व्हिडिओ तयार केलेला आहे. त्या लॉंग व्हिडिओची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली देत आहे. तो व्हिडिओ अवश्य पाहावा. व्हायग्राबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला नक्की मिळेल. I think या व्हिडिओमधून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की मिळालं असेल. याचबरोबर इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजे लिंगाची ताठरता जाणे या समस्येबद्दल सुद्धा बरेचसे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे. त्याची एक प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्याची कारणं काय असतात, काय लक्षणं असतात, ट्रीटमेंट काय, या संबंधित संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याची लिंक खाली मिळेल, ती लिंक ओपन करून तेही व्हिडिओ अवश्य पाहावेत. तुमच्या काही समस्या असतील तरी देखील मला खाली कमेंट्स करायला विसरू नका. व्हिडिओ इतरांना अवश्य शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Dr Vinayak Shinde official YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.